नांदेड लगत असलेल्या विष्णुपुरी येथे नालीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप विष्णुपुरी येथील स्थानिक रहिवासी यांच्या वतीने होत आहे. या नालीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याकारणाने सामाजिक कार्यकर्ते संतोष हंबर्डे चांगलेच आक्रमक पाहायला मिळाले. संतोष हंबर्डे यांच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन करून सदर काम बंद करण्यात आले आहे. सदर ठेकेदार हा कामगारांच्या वतीने घाईने काम करून काम संपवण्याच्या प्रयत्नामध्ये असल्याची माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना विष्णुपुरी येथील युवा सामाजिक कार्यकर्ते संतोष हंबर्डे यांनी यावेळी दिली. तात्काळ या कामाचे एस्टिमेट मिळावे, अन्यथा काम करू देणार नाही, असे देखील वक्तव्य यावेळी संतोष हंबर्डे यांनी केले.
विष्णुपुरी येथे निकृष्ट दर्जाच्या नालीच्या कामाच्या संदर्भामध्ये युवा सेनेचे संतोष हंबर्डे हे या ठिकाणी आंदोलन करत आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत आणि आंदोलन कशासाठी आहे, स्वतः आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या नालीच्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांच्या काय नेमक्या मागण्या काय आहेत.
सध्याच्या स्थितीला जे आंदोलन चालू आहे, सदरील जी मागची नाली पाहत आहेत आपण, या नालीमध्ये अतिशय भ्रष्टाचार चालू आहे. संबंधित नाली ही पाच फुटाची आहे व सध्या या गुत्तेदाराने अडीच फुटाची नाली कर करण्याचं काम चालू केलेलं आहे व या नालीला कुठेही चढ उतार नाही, म्हणजे कुठं खाली आहे कुठं वरी आहे, म्हणजे या नालीचा पुरेपूर्ण असा हा नागरिकाला फायदा होणार नाही, नुकसान होणार आहे. या दोन्हीच्या मध्ये या गॅपमध्ये पाणी साचणार भविष्यात आणि याचं पूर्ण हे लोकांच्या आरोग्याला पूर्णपणे याचं पूर्ण विकसित असं होणार आहे. त्यामध्ये आपण पाहत आहात की याची जी जिथं काम होत आहे, जिथं अधिकृत काम आहे, तिथं जिथं जे जे जुनी नाली आहे आपली जी ग्रामपंचायतीने नाली केलेली आहे त्या नालीवर फक्त स्लॅब टाकण्याचं काम या गुत्तेदाराने केलेलं आहे. माझी एवढी मागणी होती की दोन महिन्यापासून मी विविध सरकार दरबारी त्यांच्या माझ्या पद्धतीने मी त्यांच्या लेटर नाही व्यवहार करत होतो, अर्ज देत होतो, हे काम चांगल्या प्रकारे करण्याचं आव्हान करत होतो, पण त्यांनी याला आव्हान देत नाही. तसल्यामुळे मी आज मला आंदोलनाची पार्श्वभूमी घेता आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मी आजपासून इथे यांचं काम थांबवलेलं आहे. जोपर्यंत यांनी मला एस्टिमेट देणार नाहीत, कामाची चौकशी पूर्णपणे होणार नाही, तोपर्यंत या कामाची मी काम होऊ देणार नाही. यामध्ये मला वाटते की इथले स्थानिकचे जे पूर्ण हे राजकीय लोक आहेत आणि पूर्ण प्रशासनाचे जे अधिकारी आहेत यांचा दोघांचा कानाडोळा करून याच्यामध्ये ते मलिदा खात आहेत आणि हे काम निकृष्ट करत आहेत. मला एकशे एक टक्का डाऊट आहे. त्यांनी जेव्हा केव्हा मला एस्टिमेट देतील तेव्हाच मी हे काम पूर्ण करू देईल. हे माझी इथं ग्वाही आहे. माझ्यासमोर सर्व गावकरी आहेत. माझ्याकडे तीन हजार पंचवीस लोकांच्या स्वाक्षऱ्या केलेल्या लेटर आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते लेटर मी सगळीकडे प्रसारित केलेलं आहे व जास्तीत जास्त तीव्र आंदोलनाने हे मी आंदोलन छेडणार आहे.
या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत काम येते, तर त्या संदर्भामध्ये त्या संबंधित अधिकाऱ्याशी वगैरे बोलणं झालं?
संबंधित अधिकाऱ्याला मी मुख्य कार्यकारी अभियंता असो, त्याच्यामध्ये जे उपविभाग असेल नांदेड दक्षिण, या सर्वांना मी माझ्यातर्फे मी लेटर दिलेलं आहे. त्यांनीही मला कॉन्टॅक्ट केलेला आहे. फक्त फोनवर बोलून ते म्हणाले आपण बोलता बसूता. अहो बोलू बसण्यात होत नाही, कामाचा विकास केला पाहिजे, हे काम झालं पाहिजे, हे जनतेच्या विकासाचं काम आहे. मी एवढंच म्हणतो याच्यातून की त्यांनी इथं प्रत्यक्षात या, मला तुम्ही द्या ना एस्टिमेट द्या, मी तुम्हाला काम करू देतो, तुम्ही अडवण्याचा प्रश्नच नाही, प्रश्नच नाही याच्यामध्ये.